नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे हॉटेलसारखी बटाट्याची रस्सा भाजी. ही भाजी पुरीबरोबर पण खाल्ली जाते. त्यासाठी हे 4 बटाटे मी चांगले उकडून घेतलेले आहेत. त्याच्या आता पहिल्यांदा साल काढून घेते. आता ह्यामधले हे मोठे 2 बटाटे आहेत, त्याच्या आपण अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्या भाजीमध्ये ह्या फोडी चांगल्या दिसतात. आणि उरलेले हे लहान 2 बटाटे आहेत ते आपण कुस्करून घेणार आहे. हे असे फोडून मोठे मोठे कुस्करून घ्या, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला दाटपणा येतो. ग्रेव्हीसाठी इतर आपण कुठल्याही प्रकारचं वाटण वापरणार नाही, म्हणून हे 2 बटाटे आपण कुस्करून घ्यायचे आहेत. हे आपलं अर्धा किलो बटाट्याचं प्रमाण आहे. हा फोडणीसाठी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हा मोठा टोमॅटो हा पण बारीक चिरून घेतला आहे. 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं हे ठेचून घेतलेलं आहे. एक कढीपत्त्याची फांदी, वरनं टाकायला ही कोथिंबीर, फोडणीमध्ये चमचाभर जिरे, चमचाभर मोहरी, त्याबरोबरच हे खडे मसाले वापरणार आहे. ह्यात 3-4 लवंगा, 3-4 मिरे, 1 इंच दालचिनीचे तुकडे, एक तमालपत्राचं पान, हा छोटा अर्धा चमचा हिंग, हे 1 चमचाभर कसुरी मेथी घेतलेली आहे. ही 2 चमचे कांदा लसूण चटणी, चमचाभर ही मिरची पावडर आहे. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, कलरसाठी वापरायची आहे. धनेपूड 1 चमचा आणि गरम मसाला हा 1 चमचा घेतलेला आहे. आता ह्या भाजीची आपण फोडणी बघूया. फोडणीसाठी आपण हे साधारण 4 चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल आता चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकूया हे छोटा अर्धा चमचा मोहरी, हे छोटा अर्धा चमचा जिरे. दोन्ही चांगलं तडतडल्यानंतर आता ह्यामध्ये आपण हे खडे मसाले टाकणार आहे. हे एक तमालपत्राचं पान, कढीपत्ता, थोडा वेळ परतून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकूया हा बारीक चिरलेला कांदा. कांदा मऊसर होईपर्यंत आपण चांगला परतून घ्यायचा आहे.
बघा आता गॅसच्या मीडियम फ्लेमवर हा एक साधारण 3-4 मिनटं परतल्यानंतर कांदा कसा आपला मऊ व्हायला आलेला आहे. अजून 1-2 मिनटं हा मी परतून घेते. बघा आता कांदा कसा आपला छान भाजलेला आहे. त्यात आता टाकूया हा टोमॅटो आणि हे ठेचलेलं आलं लसूण. हे आता मी टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत पूर्ण गळेपर्यंत आपण हा चांगला परतून घ्यायचा आहे. बघा आता टोमॅटो पण आपला बऱ्यापैकी परतून होत आलेला आहे. हा टोमॅटो जर तुम्हाला तुकडे करून टाकायचा नसेल तर मोठे मोठे चिरून टोमॅटो शिजवून घेऊन त्याची साल काढून जर हातानं कुस्करून त्याची ग्रेव्ही करून टाकली तरी चालेल. आता ह्यामध्ये टाकूया हा हिंग, ही अर्धा चमचा हळद, हे बारीक केलेलं सुकं खोबरं. हे आता चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. आता त्यामध्ये टाकूया ही मिरची पूड, धनेपूड, गरम मसाला आणि चवीप्रमाणे ही कांदा लसूण चटणी. हे पण आता आपण 2 मिनटं परतून घेतल्यानंतर त्यात पहिल्यांदा आपण हा मॅश केलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. बटाटा पण आपण आता हा थोडा वेळ असा मॅश केलेला परतून घेऊया, म्हणजे आपली ग्रेव्हीला घट्टपणा चांगला येतो. आता टाकूया हे बटाट्याच्या फोडी. या फोडी पण आपण ह्या मसाल्यामध्ये 1-2 मिनटं परतून घेऊया. आणि आता ह्यामध्ये आपण ओतणार आहे गरम केलेलं पाणी. पाणी कसं तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्हाला भाजीला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे टाकून घ्यायचं आहे. मी साधारण हे 2 वाट्या पाणी गरम करून घेतलेलं आहे. बघा आता ग्रेव्हीचा अंदाज घेऊन लागलं तर पाणी टाकायचं आहे. बघा आता ह्यात अजून थोडं मी हे पाणी ओतून घेते, कारण ही ग्रेव्ही आपण आता 5 मिनटं अशी झाकून शिजवून घ्यायची आहे. त्यात आता टाकूया ही कसुरी मेथी, चवीपुरतं मीठ.
आणि झाकून हे आपण एक 5 मिनटं गॅसच्या लो फ्लेमवर चांगली शिजवून घ्यायची आहे. बघा आता झाकून आपण 5 मिनटं लो गॅसवर शिजवून घेतल्यानंतर ही भाजी कशी आपली छान झालेली आहे. अशी ही बटाट्याची आपली रसाभाजी तयार झाली. बघा मैत्रिणींनो, चपाती असो, मसाले भात असो, नाहीतर पुरी, कशाबरोबरही खायला उपयोगी पडेल अशी ही बटाट्याची रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. बघा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटणारच आहोत नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.